धारदार तलवार बाळगणाऱ्या इसमावर पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यात मौजे घाटोडी इथं धारदार लोखंडी तलवार बाळगणाऱ्या इसमावर पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकानं दिनांक 6 मे 2025 रोजी केली. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या आदेशानुसार जिल्ह्यातील अवैध धंद्याचं समूळ उच्चाटन करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा सक्रिय असून त्या अनुषंगानं पेट्रोलिंग दरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे मौजे घाटोडी येथील सुनील रोहिदास राठोड, वयवर्ष 45 यांच्याकडे एक धारदार तलवार असल्याची माहिती मिळाली. पथकानं तत्काळ कारवाई करत पंचासमक्ष आरोपीला ताब्यात घेतले. विचारपूस केली असता सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देणाऱ्या आरोपीनं शेवटी पोलीस कौशल्यानं विचारल्यावर पिंपळखुटा शेत शिवारातील लिंबाच्या झाडाखाली तलवार लपवून ठेवल्याचं कबूल केले. तलवार पंचासमक्ष जप्त करण्यात आली असून तिची अंदाजी किंमत 2000 इतकी आहे. या प्रकरणी आरोपी विरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 425 अंतर्गत पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड आणि पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, तेजा ब्रनखाम, सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस शिपाई राजेश जाधव यांच्या पथकानं केली आहे. अशा प्रकारच्या अवैध कृत्यांविरोधात पोलिसांची ही धडक कारवाई जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी महत्त्वाची ठरते आहे.